Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Apocalyptic. Apocalypticचा मराठीत अर्थ विनाशकारी, प्रलयकारी, जगाच्या अंतिम सर्वनाशासंबंधी किंवा भविष्यकाळात घडणाऱ्या भयंकर घटनांच्या साक्षात्कारविषयी होत आहे. Apocalypticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The apocalyptic views must be rejected. दुसरा वाक्य आहे, Wish the earth wasn't apocalyptic. तिसरा वाक्य आहे, His speeches conveyed an oppressive apocalyptic vision. चौथा वाक्य आहे, We see in her novels her sinister, almost apocalyptic vision of the future.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.